न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
एक महत्वाची बातमी, महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. धार्मिक वक्तव्यावरून सुप्रीम कोर्ट चांगलं संतापलंय. हिंदू जनआक्रोश रॅली प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. राजकारण्यांनी धर्म आणि राजकारण वेगळं करावं असंही सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केलेली आहे. तुम्ही नाटक बंद करा, सुप्रीम कोर्टाने तुषार मेहतांना चांगलंच झापलंय. तर काय म्हटलंय नेमकं सुप्रीम कोर्टाने ते पाहूया. महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या संघटनांना सरकार जबाबदार आहे असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणूनच सर्व गोष्टी घडत आहेत. राजकारण आणि धर्म वेगळं करण्याची वेळ आली आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. राजकारण्यांनी धर्म वापरणं बंद केलं तर हे सर्व थांबेल असंही सुप्रीम कोर्टाकडून म्हटलं गेलंय. तुम्ही नाटक करू नका, कोर्टानं सॉलिसिटर जनरल मेहतांना झापलेलं आहे. हिंदू जनाक्रोश रॅलीमधून अल्पसंख्याक समाजाविषयी आक्षेपार्ह भाषा, तर महाराष्ट्र सरकार हे नपुंसक आहे अशी मोठी टिप्पणी सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आलेली आहे. धार्मिक वक्तव्यावरून सुप्रीम कोर्ट आता चांगलंच संतापलंय.